Buldhana नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेले विश्राम कचरू गवई यांच्या रिक्त झालेल्या जागेवर वारसा हक्क नियम डावलून नियमबाह्य पद्धतीने दुसऱ्या व्यक्तीला नियुक्ती दिल्याचा आरोप करत नियमबाह्य पद्धतीने केलेली नियुक्ती रद्द करून त्या ठिकाणी वारसा हक्क प्रमाणे नोकरी देण्यात यावी या मागणीसाठी पवन डोंगरदिवे आणि सिंधुबाई डोंगरदिवे यांनी नगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
सिंधुबाई भीमराव डोंगरदिवे.
आपण कशासाठी उपोषणाला बसला?
वारसा हक्काने माझ्या मुलाला माझ्या वडिलांची जागा देण्यात यावी, कारण तिच्यावर नियमबाह्य अर्चना विक्रांत बेंडवाल हिला नियमबाह्य घेण्यात आलेले आहे.
कोणी दिला आहे?
हे नगरपालिका अधिकारी, मुख्य अधिकारी साहेब. आणि ती जागा, त्या जागेसाठी मी उपोषण बेमुदत मांडलेले, आमरण उपोषण.
माझे नाव पवन भीमराव डोंगरदिवे, मी राहणार बुलढाण्यामध्ये राहतो. तसेच माझे आजोबा विश्राम कचरू गवई यांच्या जागेवर नियमबाह्य अर्चना विक्रांत बेंडवाल या व्यक्तीस लावून घेण्यात आले नगरपालिका सफाई कामगार म्हणून. तरी त्या जागेसाठी आम्ही आज उपोषण करत आहात. त्या हक्कानं ती जागावर अधिकार आमचा स्वतःचा आहे. तरी नियमबाह्य नगरपालिकेत शिव असो कोणी पण असो त्यांनी त्या जागेवर अर्चना विक्रांत बेंडवाल यांना घेण्यात आलेले आहे.
आपली मागणी काय?
आमची मागणी त्या जागेवर म्हणजे माझा वारसा हक्क मिळण्याबाबत.